हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नमस्कार, हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रावण शुक्रवार स्पेशल जिवतीची पूजा कशी करायची, जिवतीची पूजेचं महत्त्व काय आहे, ती कशासाठी केली जाते, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं पूजेसाठी आणि जिवतीची आरती असे संपूर्ण इत्थंभूत सगळी माहिती या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, तुमच्या नक्कीच उपयोगाला पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा विशेषतः माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी करतात. जिवती ही बालकांची रक्षण करणारी देवी मानली जाते. तर ही जिवती नक्की कोण आहे? जिवती देवीला जरा जिवंतिका असेही म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार जरा नावाची एक राक्षसी होती, जिने मगध देशाच्या राजाच्या दोन भागांमध्ये जन्माला आलेल्या मुलाला एकत्र जोडून जीवदान दिले. त्यामुळे तो जरासंध नावाने ओळखला जाऊ लागला. तेव्हापासून जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला आणि तिला अनेक मुलांची आई मानून तिची पूजा केली जाऊ लागली. जिवंतिका म्हणजे दीर्घायुष्य देणारी देवी. या देवीला पाळण्यात आणि आजूबाजूला मुलांना खेळवताना दाखवले जाते. जिवती प्रतिमेमध्ये साधारणतः नरसिंह, कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी की मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध म्हणजेच बृहस्पती गुरु यांचा समावेश असतो. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे, ज्यात बालकांचे रक्षण करणाऱ्या आणि व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकणाऱ्या देवतांचा समावेश केलेला आहे. तर श्रावणी शुक्रवारचे महत्त्व काय आहे? तर श्रावण महिना हा व्रतवैकल्पासाठी महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण आणि उत्सव येतात. श्रावणातील प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा केली जाते, तर मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. संतती रक्षणार्थ ही पूजा केली जाते. जिवतीच्या पूजेसोबत कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत देखील केले जाते.
आता आपण जाणून घेऊया जिवतीची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि काय विधी आहे तो. तर जिवतीची पूजा श्रावणातील चारही शुक्रवारी करतात. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जिवतीचा कागद देवघरात लावला जातो आणि त्याची दर शुक्रवारी पूजा केली जाते. तर पूजेसाठी लागणारं साहित्य असं आहे की स्क्रीनवर जो दिसतो जिवतीचा फोटो, त्याचे चित्र म्हणजे त्याचा कागद जो असतो तो आपल्याला लागतो. पाट, अखंड असलेले तांदूळ, गंध, हळद कुंकू, फुले, आघाड्याची पाने लागतात, दुर्वा लागतात आणि कापसाच्या 21 मण्यांचे गेजावस्त्र लागतात. धूप दीप नैवेद्यासाठी दूध, साखर, चणे फुटाणे आणि पुरणपोळीचा नैवेद्य, नारळ लागतो, विडा लागतो आपल्याला. ह्याच्यासमोर 2 विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती सुपारी वगैरे ठेवावी लागते. आरती करण्यासाठी 2 फुलभाती घालून केलेले निरांजन लागतात. त्याचबरोबर आरतीसाठी कापूरसुद्धा लागतो. आता जाणून घेऊया आपण जिवतीच्या पूजेचा पूजाविधी काय आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पहिल्या शुक्रवारी जिवतीच्या प्रतिमेची स्थापना करावी लागते. तर श्रावणाच्या सुरुवातीला जिवतीचे चित्र देवघरासमोर किंवा घरातील योग्य ठिकाणी किंवा देवघराच्या शेजारी जर जागा रिकामी असेल तर तिथे जिवतीच्या प्रतिमेची आपण स्थापना करावी. तर पूजा मांडताना सगळ्यात आधी पूजेसाठी स्वच्छ पाट मांडावा, त्यावर तांदूळ पसरून त्यावर जिवतीचे चित्र ठेवावे. पूजन करताना गंध, हळद, कुंकू वाहून जिवतीची पूजा करावी. माळा अर्पण करायच्या म्हणजेच आघाड आणि दुर्वा यांची माळ करून जिवतीला घालावी. गेजावस्त्र 21 मण्यांचं करून कापसाचे ते देवीला अर्पण करावे. धूप दीप आणि आरती करावी. नैवेद्यासाठी दूध, साखर, चणे फुटाणे, शक्य असल्यास पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा करावा. पूजा करताना आत्ता जो मी सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा मंत्र मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते तुम्हाला. आणि पूजा करताना हा आवर्जून म्हणायचा आहे. त्याच्यानंतर जिवतीची तुम्ही कहाणी वाचावीत, जिवतीची आरती करावी आणि जिवतीची आरती झाल्यानंतर, कहाणी वाचन झाल्यानंतर लहान मुलांना औक्षण करायचं आहे. लहान मुलांना काय असं करायचं औक्षण, तर मुलांना पाटावरती बसवून त्यांना औक्षण करायचं. जर मुले परगावी असतील तर चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकाव्यात आणि हे जिवंतिके माझे बाळ जिथे असेल तिथे त्याचे रक्षण कर अशी प्रार्थना करायची. तर ह्या श्रावणातल्या शुक्रवारी एखाद्या सवाष्ण स्त्रीला पुरणपोळीचे भोजन देऊन तिची ओटी भरावी आणि दक्षिणा द्यावी तिला. जर सवाष्ण स्त्री जर उपलब्ध नसेल तर देवीची ओटी भरायची आणि ती ओटी नंतर तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरात नेऊन दिलीत तरी चालेल. हे जिवती पूजन म्हणजे जिवंतिका व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरले जाते. या पूजेने घरात सुख समृद्धी नांदते आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. श्री जिवती देवीची आरती ऐकणार आहोत. जिवतीची आरती करताना शक्यतो पुरणाचे दिवे केलेले असावेत. तर चला तर ऐकूया आपण जिवती देवीची आरती. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षदा घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुझी तयांना माता. या तुझला करती प्रार्थना, पूर्णही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय जीवती आई.